नमस्कार मित्रांनो, सध्या मराठी मालिका विश्वातील अनेक कलाकार जोड्या लग्नबंधनात अडकताना दिसत आहेत. अशातच आता स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेतील एक अभिनेता नुकताच लग्नबंधनात अडकला आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये लकी ही भूमिका साकारणारा अभिनेता आयुष भिडे हा नुकताच लग्नबंधनात अडकला आहे. आयुषच्या लग्नाचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. आयुषने कोमल पटेल सोबत लग्नगाठ बांधली आहे. कोमल देखील मराठी मालिका विश्वातील अभिनेत्री आहे. या दोघांच्या लग्नाला प्रेमाची गोष्ट या मालिकेतील सर्वच कलाकारांनी हजेरी लावलेली पाहायला मिळाली. यावेळीचे काही फोटो या कलाकारांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. याशिवाय प्रेमाची गोष्ट या मालिकेतील जुनी मुक्ता म्हणजेच अभिनेत्री तेजस्वी प्रधान यांनी देखील सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आयुषला लग्नाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. त्यामुळे सध्या मराठी कला विश्वातील या कलाकार जोडीवर चाहते तसेच सेलिब्रिटी अभिनंदनाचा वर्षाव करताना दिसत आहे.